प्रवरा फुटवेअर संगमनेर. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे leather shoes, sports shoes, sneakers, casuals, sandals, chappals, slippers, belts हे खात्रीशीर आणि वाजवी दरात मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण म्हणजेच Pravara footwear. Medifit, Orthocare, Skechers, Bata, Buckaroo, Lee Cooper, Woodland, Paragon, Red Chief, Frankie, Sparx, Campus, Carry आदी नामांकित कंपन्यांचे शूज आणि चप्पल मिळण्याचं विश्वसनीय ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क ऐंशी सत्याऐंशी सहाशे पन्नास तीनशे ब्याऐंशी आणि नव्वद अकरा सातशे सत्याहत्तर एकशे अठ्ठावीस. संगमनेर तालुक्यातील साकूर येथील स्वर्गीय रखमाजी लक्ष्मण लोंढे यांचं प्रथम पुण्यस्मरण हरिभक्तपरायण पंडित महाराज श्री सागर यांच्या कीर्तनानं पार पडलंय. यावेळी श्रद्धांजली देण्यासाठी कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती शंकरराव पाटील खेमनर, थोरात कारखान्याचे संचालक इंद्रजित पाटील खेमनर, माजी सभापती मीराताई शेटे, असंघटित कामगार संघटनेचे तालुका अध्यक्ष जयराम ढेरंगे, दादाभाऊ खेमनर, सुभाष शेंडगे, रौफभाई शेख, बुवाजी खेमनर, हेमचंद्र होळकर, शिंदोडी गावचे माजी सरपंच लक्ष्मण कुदनर, उत्तम कुदनर, बाबूलाल भाई शेख, गुलाबराजे भोसले, संदीप खिलारी यांची उपस्थिती होती.
माणसाच्या स्वभावाचं दर्शन त्याच्या परिसरातून होत असतं. म्हणे जुनी एक की घराची कळा अंगण सांगतं. घराची कळा अंगण सांगताना माणसाचा स्वभाव सुद्धा. घरा एखाद्या बाईच्या घरात जा तुम्ही, एखाद्याच्या घरात जा, इकडं तांब्या पडलेला आहे, इकडं खरकट व्हायचं आपण. अर्थात घराची कळा अंगण सांगत असतं. म्हणजे त्याच पद्धतीनं जर बघितलं तर इथं सुव्यवस्थितपणा अगदी रस्त्याच्या कडेच्या झाडापासून ते घराच्या पलीकडच्या बाजूपर्यंत सगळं सुव्यवस्थित सुरेख असं. याचा अर्थ शेतीमध्ये रमलेला माणूस म्हणजे आपल्या कर्माशी एकनिष्ठ असलेला मनुष्य म्हणजे रखमाजीराव आहेत. विठ्ठल नक्की सिद्धी प्राप्त होत असते, हे फक्त ध्यानात ठेवायचं. काय कर्मपरायण व्यक्तीला सिद्धी प्राप्त होत असते. सिद्धी कुठल्या प्रकारची तो भाग निराळा आहे, मात्र सिद्धी प्राप्त होत असते बरं का. हो, म्हणून कर्मपरायणता जीवनातला सर्वात मोठा धर्म, सर्वात मोठं हो जीवन उंच करणार अशा प्रकारचं एक साधन म्हणजे आपल्या स्वतःची कर्तव्यनिष्ठा, कर्मपरायणता. आणि या कर्मपरायण व्यक्तीला आपण श्रद्धांजली वाहणार आहोत. अशा प्रकारची ही व्यक्ती शेती शेतीच्या बाबतीमध्ये झालं. आणि दुसरं शिस्तप्रिय, शिस्तप्रिय असल्याशिवाय हे सगळं घडत नसतं.
भाऊंना जाऊन एक वर्ष झालेलं आहे. मी उपस्थित सर्वांच्या वतीने, मी व माझ्या कुटुंबाच्या वतीने भाऊंना भावपूर्ण अशी आदरांजली अर्पण करतो आणि थांबतो.
आणि मला नेहमी म्हणायचे ते की सर, साळुंके सर म्हणायचे मला, साळुंके सर तुमच्याकडून आम्हाला संस्कार शिकायचे.
आम्हाला संस्कार पाहिजेत. म्हटलं मी काय संस्कार देणार? त्यांनी म्हणावं की तुम्ही ज्या मुलांना घडवलं, तुमचे मुलं म्हणा किंवा तुमच्या शाळेतले मुलं म्हणा, त्यांना तुम्ही जे घडवलं, मी माझा अभिमान सांगत नाही, पण त्यांचे बोल सांगतोय, ते मी बघतोय आणि ते बघितल्यानंतर मला असं वाटतं की हे कुठून शिकून आले, कुठे शिकतायत, यांचं चालणं, बोलणं, राहणं, वागणं, खेळणं, खिदडणं हे अगदी सुसंस्कृत वाटतंय. आणि जेव्हा जेव्हा मला ते मी त्यांना भेटेल भाऊंना, तेव्हा तेव्हा ते हे हा विषय काढायचे. आणि त्यांच्या या बोलण्यानं त्यांच्या या बोलण्यानं आम्ही त्यांच्या इतके जवळ गेलो होतो. बघितल्यानंतर आतून गेले ते असं वाटत नाही, ते आपल्यातच आहे असं वाटतं. म्हणून अशा या प्रसंगी आपण सर्वजण उपस्थित राहिलात, पंचक्रोशीतील सर्वांच्या आणि आपण उपस्थित सर्वांच्या सर्वांच्या पाहुण्यांच्या वतीनं मी भाऊंना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.
गेल्या एक वर्षापूर्वी आपल्या परिसरातील एक आदर्श असे शेतकरी की ज्यांनी आपल्या परिसराला शेतीचं अतिशय सुंदर असं मार्गदर्शन केलं, ते आदरणीय रखमाजी लक्ष्मण लोंढे यांचं एक वर्षापूर्वी दुःखद असं निधन झालं. परमेश्वर त्यांच्या आत्म्यास चिरशांती देवो अशी सर्व उपस्थितांच्या वतीनं, साकूर ग्रामस्थांच्या वतीनं ईश्वरचरणी प्रार्थना करतो व त्यांना भावपूर्ण अशी आदरांजली.
स्वर्गीय रखमाजी लोंढे यांना जिल्हा परिषदेनं प्रगतशील शेतकरी म्हणून सन्मानित केलं होतं. लोंढे हे शिस्तप्रिय आणि प्रगतशील शेतकरी होते. त्यांनी आपल्या घरामध्ये परिवारात शेतीविषयी आदर निर्माण केला होता. तर घरामध्ये प्रत्येकजण शिस्तप्रिय आहे. त्यांच्या पश्चात भाऊ अनिल लोंढे, मुलगा सुनील, संदीप, सुधीर, जावई प्रताप गडगे, आठ नातू असा मोठा परिवार आहे. त्यांच्या जाण्यामुळे संपूर्ण लोंढे परिवारावर मोठा दुःखाचा डोंगर कोसळलाय. Ramzan Shaikh, C news Marathi, Sakur.
परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
हो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.